News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नगर शहरातील सारसनगर भागातील राजश्री कॉलनी कपिलेश्वर नगर येथे आज दिनांक आठ सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आरोपी अशोक घोलप वय वर्ष पंचेचाळीस यांनी दहशत माजवत हातात चाकू घेऊन ज्येष्ठ नागरिक भानुदास मिसाळ वय वर्ष एकाहत्तर यांना धारदार चाकूने वार करीत जागीच ठार केले, तर त्यांचे व्याही लहू सानप यांना जखमी केले. आरोपी अशोक घोलप यांना पोलिसांनी पाठलाग करत आनंदधाम येथे जेरबंद केले असून घटनास्थळी आमदार Sangram Jagtap, शहर पोलीस उपाधीक्षक अमोल भारती यांनी धाव घेत घटनेची माहिती घेतली. आरोपी अशोक घोलप हे गेल्या वीस वर्षांपासून कॉलनीमध्ये दहशत माजवत होते. आज सकाळी एका ज्येष्ठ वृद्ध महिलेला दांडक्याने मारहाण केली. घरामध्ये कोयते, तलवारी, कुऱ्हाड आदी धारदार शस्त्र आढळली असून पोलिसांनी ती हस्तगत केलीत. पुढील तपास भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन करत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, Ahmednagar.